नमस्कार. तर आपण कायमच बघतो की समाजातील सर्व स्तरातील लोकांच्या हितासाठी आपली धार्मिकता, आपली संस्कृती, आपली परंपरा जतन करण्यासाठी, त्याचबरोबर तरुण पिढीला व्यायामाची आवड निर्माण व्हावी, त्यांचं शरीर निरोगी व तंदुरुस्त राहावं, त्यांना चांगली दिशा द्याय देण्यासाठी आज तरुण मंडळं, ग्रुप, अनेक तालीम संस्था, अनेक संस्था वेगवेगळे उपक्रम राबवून एक समाजकार्य करत असतात. तर दुसरीकडे बोटावर मोजण्या इतकी ठराविक जी मंडळं, ग्रुप आहेत ही फक्त सणासुदीच्या काळात आणि इलेक्शनपुरती ही कार्यरत दिसतात. तर ठराविक मंडळं, ग्रुप अशी देखील आहेत की वेळ प्रसंगी आपल्या स्वतःच्या खिशातलं पैसे खर्च करून समाजकार्य करत असतात. तर मी पाहिलेला असाच एक नावाप्रमाणे दमदार असणारा ग्रुप बुलेट ग्रुप. तर हा बुलेट ग्रुप कोल्हापूरपासून फक्त तेवीस किलोमीटरवर करवीर तालुक्यातील जेमतेम अडीच तीन हजार लोकसंख्या असणारं सुखी आणि समाधानी गाव म्हणजे हिरवडे खालसा गाव आणि ह्या गावातलाच हा बुलेट ग्रुप. तर हिरवडे खालसा हे गाव माझं जन्मगाव, माझी जन्मभूमी. त्या गावातच मग मी जन्माला आलो, तिथंच लहानाचा मोठा झालो, तिथंच घडलो, तिथंच वाढलो आणि तिथंच लढायला देखील शिकलो. आणि माझी कर्मभूमी नावाप्रमाणेच उंच असणारं उंच गाव. ह्या गावात मी मंगेश्वर कृपेनं आणि आमच्या असंख्य ग्राहक आणि हितचिंतक यांच्या आशीर्वादानं मी शून्यातनं विश्व म्हणण्यापेक्षा शून्यातनं बरंच काही तिथं मी स्वतःच्या स्वकर्तृत्वावर प्रामाणिकपणानं, कठोर मेहनतीनं आणि स्वाभिमानानं, ताटमानेनं हे मी बरंच काही मिळवलं आणि हे सांगायला देखील मला मोठा अभिमान वाटतो. तर हिरवडे खालच्यामधला हा बुलेट ग्रुपमध्ये जवळजवळ ऐंशी मुलं आज सरकारी सेवेत कार्यरत आहेत. तर ही कुठल्या पुढाऱ्याची, नेत्याची, साहेबाची, कारखानदाराची, उद्योगपतीची मुलं नाहीत, तर ही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातली वैरणकाड्या आणत, गुरंढोरं बघत, शेती बघत ही स्वतःच्या कर्तृत्वावर मुलं आज ही सरकारी सेवेत कार्यरत आहेत. त्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक चौघजण आहेत, ए पी आय पोलीस बावीस जण आहेत, महिला पोलीस तिघी जणी आहेत, इंडियन आर्मी आठ जण, एअरफोर्स नेव्हीमध्ये दहा जण आहेत, निमलष्करी दल तिघं जण आहेत, मंत्रालय लिपिक पाच जण, प्राध्यापकपदी एक, माहिती व तंत्रज्ञान क्षेत्रात पंधराच्या वर मुलं कार्यरत आहेत. ही एवढी मुलं कार्यरत असून देखील हिरवडे खालसातील आणि बरीच मुलं चांगल्या चांगल्या हुद्द्यावर कार्य करत आहेत. त्यामध्येच आमचे लंगोटे मित्र अजित कृष्णराव ताम्हणकर हे ए आर टी ओ साहेब आहेत. त्यांचाच पुतण्या अभिजित दत्तात्रय ताम्हणकर हे लेफ्टनंटपदी आहेत. राहुल गणपतराव पाटील, करण केरबा पाटील असे अनेक मुलं आज चांगल्या चांगल्या हुद्द्यावर कार्यरत आहेत. तर त्यांचं कारणही तसंच आहे. तर सर एकोणीसशे त्र्याण्णव साली उदय अत्तिगरे यांनी, उदय अत्तिगरे हा माझा मित्र, माझ्यापेक्षा वयान लहान, पण तो पैलवानकी त्याने केलेली आहे. तर यांनी गावच्या माळावर ह्या मुलांना प्रॅक्टिस, आर्मी भरती, पोलीस भरतीचा यांचा सराव घेण्यास सुरुवात केली आणि नव्याचं नऊ दिवस म्हणतात तशी पहिल्यांदा बरीच मुलं ग्राउंडवर आली. नंतर नंतर बरीच मुलं त्यातली कमी झालीत, फक्त पाचच मुलं टिकून राहिली. ती पाच मुलं म्हणजेच महादेव कृष्णात विष्णू काशीद, महादेव विष्णू काशीद इंडियन आर्मी हवालदार, सागर गणपती पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक A P I, Dattatray Dhondiram Gurav सहाय्यक पोलीस निरीक्षक, Sachin Mahadev Attigre Maharashtra police, Sandeep Ramchandra Gurav head constable police. तर ह्या मुलं टिकून राहिलीत म्हणून ह्या चांगल्या चांगल्या हुद्द्यावरही कार्यरत आहेत. तर त्यावेळी देखील उदय अत्तिगरे यांना बरंच काही सहन करावं लागलं, कारण आपल्याला माहीतच आहे चांगलं काम करणाऱ्याला टीका आणि विरोध हे पाचवीला पुजलेलं असतं. कारण उदयला पण माहीत होतं, कारण हत्ती चालत निघाला तर कुत्री ही भुंकणारच, आणि ती कुत्री कुठं भुंकतात? हत्तीच्या पाठीमागं. कारण हत्तीच्या पुढं येऊन भुकायची ताकद कुत्र्याची नसते. शेवटी कुत्री देखील भुकून भुकून दोन्ही पायाच्या मध्ये शेपूट घालून पळून जातात. तर उदय अत्तिगरेने हार मानली नाही म्हणूनच ही ऐंशी मुलं आज चांगल्या चांगल्या हुद्द्यावर कार्यरत आहेत. त्याचबरोबर आमचा दुसरा एक मित्र कुमार अत्तिगरे हा शाळेत अतिशय हुशार विद्यार्थी, हुशार मुलगा. तर यांना देखील आपल्या बुद्धीचा वापर ह्या मुलांना म्हणजे मार्गदर्शन किंवा लेखी त्यांचा सराव मोफत घ्यायचं ठरवलं आणि तो अजून देखील घेतोय. तर कुमार अत्तिगरेनं आपल्या बुद्धीचा वापर चांगल्यासाठी केला. आपण बऱ्याच ठिकाणी बघतो अनेक जणांना देवानं बुद्धी दिलेली असती, पण वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा वापर केला जातो. तर ह्या मुलांचं देखील कारण तसंच आहे, कारण ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता सरावातलं सातत्य, कठोर मेहनत, अनेक गोष्टींचा त्याग, अनेक वर्षाची तपस्या, अनेक सुखावर पाणी ओतून अनेक सुखावर पाणी ओतून रक्ताचं पाणी करून ही मुलं स्वतःच्या कर्तृत्वावर कुणाच्याही पाठी न हिंडता ही मुलं आज भरती झालेली आहेत. तर हिरवडे खालसा गावात देखील अस्सल आणि इरसाल राजकारण चालतं, पण मतदान झाल्यानंतर राजकारण संपतं. तर मी महिन्यात दोन महिन्यातनं गावात गेल्यानंतर आज आपण बऱ्याच ठिकाणी बघतो प्रत्येक गावच्या वेशीवर किंवा गावातल्या चौकात कमानीजवळ वेगवेगळ्या नेत्यांची किंवा इतर अनेक लोकांच्या वाढदिवसाची बॅनर लागलेले असतात. पण हिरवडे खालसामध्ये मी ज्यावेळी जाईन त्यावेळी ह्याची आज पी एस आयपदी निवड झाली, तो एअरफोर्समध्ये गेला, हा नेव्हीत गेला, ह्याची मंत्रालयपदी निवड झाली, अशी बॅनर कायमस्वरूपी हिरवडे गावात दिसतात. तर आज आपण बघतो की प्रत्येक घरात भाऊ भाऊ आहेत, चुलत भाऊ आहेत, चुलत पुतणे आहेत, पण हिरवडे खालसा गावात आज एका एका घरातली दोघं दोघं तिघं तिघं भाऊ भाऊ आज सरकारी सेवेत कार्यरत आहेत. आपण ठराविक ठिकाणी बघतो भाऊभावांचं आयुष्य, वाढदिवस, केक कापणं, बॅनर लावणं यात बऱ्याच जणांचं आयुष्य संपत आलेलं आहे. तर परवाचंच एक उदाहरण, नरसिंह जयंतीचा कार्यक्रम झाला. नरसिंह जयंती त्याला देखील ह्या बुलेट ग्रुपनं विविध स्पर्धा ठेवल्या होत्या, मर्दानी स्पर्धा ठेवल्या होत्या आणि त्या स्पर्धेतून लहान मुलाबरोबरच थोर थोर वयोगटातील पुरुष, महिला, मुला मुलींना एक चांगली दिशा मिळण्यासाठी शारीरिक बौद्धिक विकास व्हावा यासाठी या स्पर्धा त्यांनी आयोजित केल्या होत्या. त्यामध्ये रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, सायकलिंग, रनिंग, रस्सीखेच, डोक्यावर घागर घेऊन पळणे, संगीत खुर्ची ह्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या आणि त्यांना भरघोस बक्षिसाची रक्कम, आकर्षक त्यांना ट्रॉफी आणि आकर्षक प्रमाणपत्र देखील त्यांनी दिलं होतं. आणि या स्पर्धेच्या संपूर्ण बक्षीस वितरणाच्या वेळी माझ्या बायकोला निमंत्रित केलं होतं आणि आम्हा दोघांचाही सत्कार केला होता. तर आम्हा दोघांचा सत्कार केला आणि माझ्या बायकोच्या हस्ते बक्षीस वितरण केलं म्हणून हे मी सांगतोय असं नाही, कारण त्याचं कारण वेगळं आहे. मी त्यांना विचारलं, ही बक्षिसाची रक्कम तुम्ही भरघोस दिलेली आहे, ह्या ट्रॉफ्या आकर्षक दिलेल्या आहे, प्रमाणपत्र देखील चांगले दिलेले आहेत, हे सगळा खर्च केला आहे, हे तुम्हाला प्रायोजक कोणाकडून पैसे वर्गणी काय घेतली काय? तर ती म्हणली, स्वतः आम्ही सगळं ह्या मुलांनी आम्ही हे पैसे गोळा करून केलेलं आहे. खरोखर हे मानण्यासारखं आहे, ह्याचा आदर्श घेण्यासारखं समाजात आज तरुण मंडळ ग्रुप आहेत स्वतःचे पैसे खर्च करून असं वेगवेगळे उपक्रम राबवणारे, पण ठराविक मंडळ बोटामधून आहेत की आपण बघतो की कुठला तरी एक चुटूरपुटूर कार्यक्रम ठेवायचा, लाखात गोळा करायचा आणि त्यातले किरकोळ स्वरूपात खर्च करून ते दाखवून द्यायचं, तो विषय वेगळा जाऊ दे. पण ह्या बुलेट ग्रुपसारखा प्रत्येक गावात जर एक एक ग्रुप झाला तर जवळजवळ पंच्याण्णव टक्के बेकारी आपोआप दूर होऊन जाईल, हे मात्र तितकंच सत्य आहे. तर मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की प्रत्येक गावात असा एक एक ग्रुप व्हावा आणि एक सामाजिक तरुण पिढीला योग्य दिशा देण्याचं काम जरूर करावं. आणि ह्या बुलेट ग्रुपला मी नरसिंहचरणी प्रार्थना करतो की यांच्यातून ह्या आज ह्या ज्या मर मर्यादित स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत ह्या हळूहळू ह्यांच्यातून राज्यस्तरीय स्पर्धा घडवत एवढी मोठी त्यांना ताकद देऊ, त्यांना सद्बुद्धी देऊ आणि एक ना एक दिवस काही वर्षातच हिरवडे खालचामधली घरपती मुलं सरकारी सेवेत असणार आहेत. या बुलेट ग्रुपचं जर कार्य असंच चालू राहिलं तर हे मात्र तितकंच सत्य आहे. धन्यवाद.